तर आपल्यासोबत आता आहेत रवी बापू काळे. बापू, मला एकच प्रश्न तुम्हाला असा साधा विचारायचा आहे. उद्या आपल्या इकडे अभिनेते येणार आहे, त्याच्यावर काय मत आहे तुमचं?
शेवटी त्यांना एका अधिकृत पक्षाची उमेदवारी मिळालेली आहे. भारताच्या लोकशाहीमध्ये निवडणूक म्हटलं की ती त्यांची भूमिका जनतेसमोर मांडण्यासाठी शिरूर तालुक्यात त्यांचा दौरा आयोजित केलेला आहे. तो त्यांचा अधिकार आहे. ते शिरूर तालुक्यात येत आहेत, पण शिरूर तालुक्यातल्या जनतेला मागील 5 वर्षामध्ये जनतेने एवढं प्रेम करून उदंड प्रतिसाद देऊन त्यांना खासदार केलं होतं. त्याचं उद्याला काय जनतेला उत्तर देणार हा प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये आहे. बाकी उत्सुकता तीच मला आहे की 18 गावं घेतलेत त्यांनी, 18 तालुक्यातली किती गावं घेतलेत? 18 गावं. आणि 2 गावाच्या मध्ये अर्ध्या तासाचं अंतर आहे फक्त. अन्नापूरपासून त्यांचा दौरा चालू होणार आहे. अन्नापूर नंतर रामलिंग घेतलंय फक्त अर्ध्या तासानं. आम्ही अनेक वर्ष राजकीय सामाजिक जीवनामध्ये काम करतोय. खऱ्या अर्थानं गाडीतून उतरून त्या सभास्थळापर्यंत जायला कमीत कमी 5 मिनिट जातात सगळे कार्यकर्ते उतरणे. सभास्थळावर स्थानापन्न झाल्याच्या नंतर किमान तिथं 5 मिनिट तर संवाद साधला पाहिजे किमान, मी म्हणतोय. तसं तर जनतेच्या प्रश्नांना समोरून येणारी प्रश्न त्याला उत्तरं देण्यासाठी जनतेला हवा तेवढा वेळ त्या गावामध्ये दिला पाहिजे. कारण 5 वर्ष जनतेने तुम्हाला संसदेत पाठवलं, आज तुम्हाला जनतेला हिशोब द्यायचा आहे आणि तो हिशोब देण्यासाठी तुम्ही जर 5-5 मिनिटाचाच वेळ जर प्रत्येक गावात दिला असेल तर हा त्या जनतेवर अन्याय आहे.
गेली 5 वर्ष झालं कोल्हे साहेब फक्त लपाछपी खेळतात, म्हणजे आता 18 गावं घेऊन ते लपाछपीच खेळणार आहे. काय वाटतं आढळराव साहेब किती मतांनी त्यांना धप्पा देतील?
आता जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर हवेली, हडपसर, भोसरी हे सगळे साही विधानसभा मतदारसंघ जे आहेत, तर मी एक शिरूर तालुका अध्यक्ष गेली 9 वर्ष काम करतोय. 25-30 वर्षाचा राजकीय सामाजिक अनुभव माझ्या गाठीशी आहे. आजचं वातावरण पाहता आणि मागील विद्यमान खासदारांनी 5 वर्ष जी जनतेच्या तोंडाला पानं पुसली, स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका तुम्ही दूरचित्रवाणीवर केली आणि त्याला आपली भाबडी जनता आहे, एक आमच्या धर्मवीर स्वराजरक्षक संभाजी महाराजांच्या बलिदानाची त्या ठिकाणी भूमिका तुम्ही त्या ठिकाणी पार पाडली, त्याला वेडी झाली जनता. आणि वेडी झाल्याच्या नंतर कालच्या 2019च्या निवडणुकीत जनतेने त्यांना डोक्यावर घेतलं, किंबहुना नुसतं डोक्यावर नाही घेतलं तर त्यांना वर्गणी गोळा करून त्या ठिकाणी दिली. त्यांना 1 रुपयाची तोशीच जनतेने पडून दिली नाही. त्यावेळचे आमचे नेते आणि आजचेही नेते उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, सहकार मंत्री वळसे साहेब असतील, यांनी त्यांना कुठलीही त्या ठिकाणी तसुभर बी त्रास होईल असा कुठल्याच अँगलनी त्या निवडणुकीत त्याची काळजी घेतली. अगदी आले, पाहिलं, जिंकले आणि गेले. परंतु 5 वर्षामध्ये 4.5 वर्ष मतदारसंघात ढुंकूनही पाहिलं नाही. मग तुम्ही ती भूमिका करून तुम्ही जनतेच्या प्रत्येक अनमोल मताची प्रतारणा केलेली आहे. त्याचा जाब त्यांना उद्या या तालुक्यात दौरा करताना जनतेला द्यावा लागेल.
शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये शिरूर तालुक्याचा काय विकास होणं अपेक्षित आहे येणाऱ्या खासदारांकडून?
खऱ्या अर्थाने येणाऱ्या खासदारांकडून माझ्यासारख्या कार्यकर्त्याची एक अपेक्षा आहे. अनेक प्रश्न शिरूर तालुक्यात अजूनही प्रलंबित आहेत. खऱ्या अर्थानं महत्त्वाचा प्रलंबित प्रश्न आहे चासकमानच्या पाण्याचा, डिंभ्याच्या पाण्याचा. आजही चासकमानचे जे कालवे आहेत, डिंभ्याचे जे कालवे आहेत, त्याचं अस्तारीकरण झालेलं नाही आहे. अस्तारीकरण न झाल्यामुळं टेल भागामध्ये, टेल परिसरामध्ये, मग आमचा इकडं अन्नापूर, रामलिंग, दसगुडे मळ्यापासूनचा टिंब्यात येणारा परिसर आणि चासकमानच्या कॅनॉल खाली येणारा परिसर अगदी तळेगावपासून, शिक्रापूरपासून खाली तर आमच्या पार शिरसगाव काटापर्यंत, नाहुऱ्यापर्यंत या परिसरात आजही उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आवर्तनामध्ये शेतकऱ्यांची राखरांगोळी त्या ठिकाणी होते. अत्यंत पाठीमागं गळत्या मोठाल्या आहेत. अत्यंत थोडंसं मागील या काळामध्ये लोकप्रतिनिधींनी दुर्लक्ष केल्यामुळं नियोजन गालथान झालं. त्यामुळं उन्हाळ्याच्या काळामध्ये शेतकऱ्यांची पिकं त्या ठिकाणी जळाली. आणि दुसरी गोष्ट सगळ्यात क्लेशदायक, दुःखदायक आज तालुक्यात कुठली असेल तर गेली 25 वर्षे घोडगंगा सहकारी साखर कारखाना ज्या कुटुंबाच्या ताब्यात होता, ज्या कुटुंबानं तो चालवला, अगदी खाजगीसारखा चालवला, सहकाराच्या गोंडस नावाखाली फक्त निवडणूक आली की एक महिनाभर तो सहकार असायचा.
बरोबर.
निवडणुकीच्या काळात सहकार असायचा. निवडून गेले सगळे संचालक की मात्र संचालकाला 5 वर्ष त्या ठिकाणी सुतळीचा तोडा विचारायचा अधिकार नव्हता. एवढी एखादी सत्ता उपभोगून 15 किलोमीटरच्या आत 2 कारखाने चालतील एवढा ऊस त्या ठिकाणी कच्चा माल असताना दुर्दैवानं तो कारखाना बंद पडला. त्याचं पाप त्या कुटुंबाचं आहे आणि त्याचा हिशोब खासदार अमोल कोल्हेला तर द्यावाच लागणार आहे, पण उद्याच्या विधानसभेला विद्यमान आमदारांनाही द्यावा लागेल. कारण 20,000 सभासदांच्या चुलीत पाणी ओतण्याचं पाप तुम्ही केलेलं आहे आणि नियती तुम्हाला माफ करणार नाही, हे रवी काळेचं म्हणणं आहे.
आता मधल्या काळामध्ये फुटपाथवरली दुकानं उठवली होती, पण त्यांचं पुनर्वसन व्यवस्थित झालं नाही, तर त्याबद्दल काय मत आहे? बरेच कुटुंब उघड्यावर आले आणि त्याला जोडून प्रश्न असा की PMPL चालू केलं पण रिक्षावाल्यांचा जे कुटुंबात पुन्हा चुलीत पाणी ओतलं गेलंय असं त्यांचं म्हणणं आहे, याच्यावरती काय मत आहे तुमचं?
पहिली गोष्ट आहे, PMPLचा असेल किंवा फुटपाथवरच्या व्यावसायिकांचा विषय असा आहे. पहिली गोष्ट सांगतो, 4 जूनला या मायबाप जनतेच्या आशीर्वादानं शिवाजीराव आढळराव दादा पाटील हे खासदार 100% होणार आहेत आणि प्रचंड मताधिक्याने होणार आहेत. शिवाजीराव आढळराव दादा हे मूळ मूळ जेनेटिकली समाजाच्या हितासाठी झटणारा कार्यकर्ता आहे. मी जेनेटिकली शब्द वापरतोय.
बरोबर बरोबर
त्यांच्या रक्तात विकास आणि त्यांच्या रक्तात समाजाची सेवा आहे. अर्ध्या रात्रीलाही छोट्या कार्यकर्त्यांनी फोन केला तर तो माणूस रिसीव्ह करतोय. आज एवढा मोठा मतदारसंघ असतानाही कालच्या 5 वर्षात पराभव होऊ नये, न थांबता तो माणूस आज सगळ्यांच्या भेटीगाठी घेतोय, वाड्या वस्त्यावर जातोय, प्रत्येक फोनला रिसीव्ह करतोय, त्यांची कामं सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतोय. आणि येस, हे जे सरकार आलं शिंदे साहेबांचं, फडणवीस साहेबाचं, अजितदादाचं, आज 1500 कोटीचा निधी या लोकसभा मतदारसंघात खासदार नसताना त्या माणसाने आणलाय आणि यांना 5 वर्षे खासदारकी देऊन यांच्या विकास कामाचा भोपळा आहे. हेच खऱ्या अर्थानं दोघांमधली तुलना आहे. आणि हे जे तुम्ही प्रश्न विचारलाय, 4 जूनला खासदार झाल्याच्या नंतर आमच्यासारखे कार्यकर्ते हे प्रश्न सोडवण्याच्या कामी निश्चितपणे खासदार साहेबांच्या माध्यमातून पाठपुरावा करतील, ही या ठिकाणी मी तुम्हाला शब्द देतो.
म्हणजे ज्यांच्या चुलीत पाणी ओतलंय त्यांची चूल पुन्हा पेटवण्याचं काम रवी बापू आणि त्यांचे काही सहकारी करणार आहेत. अशाच अपडेट पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा.